नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर चला, आज आपला गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आणि खूप म्हणजे असं नाराज वाटतंय. तर आपले गणपती बाप्पा बिचारे आज जाणार आहेत. तर आपल्या गणपती बाप्पासाठी आपल्याला काही थोडी तयारी करावी लागणार आहे. स्वयंपाक वगैरे, नैवेद्य दाखवणार, म्हणजे नैवेद्य दाखवावं लागणार आहे. तर आता देवपूजा झाली, आज लवकर उठून मस्त आंघोळ बिंघोळ झाली आणि आता म्हटलं चला आपण गणपती बाप्पासाठी काहीतरी करणार आहेत. तर आपण सगळे कामं आवरून आता गणपती बाप्पासाठी करू. आता पूजा झाली तर म्हणजे आपलं अजून, तर चला पूजा झाली आपल्या देवांची. आता आपल्या गणपती बाप्पाची पूजा करायची. तर पहिले मी आता आहे ना बाहेर अंगणात रांगोळी टाकून घेते, दारात रांगोळी टाकून. चला आता आपण रांगोळी टाकून घेऊ. तुम्हाला दाखवते मी आपलं हे कसं काढून घ्यायचं आहे. लक्ष्मीचे पाऊल हे बघा, पहिला असं शून्य काढायचा, नंतर त्याच्या खाली छोटा शून्य ठेवायचा, नंतर बोटाने असे करून घ्यायचे. असं एक दोन तीन चार पाच अशी पाच बोटं काढून घ्यायची. हवा चालू आहे ना, हव्यामुळे इकडे तिकडे फाकत होतं ते. तर बघा आपल्या लक्ष्मीचे पाऊल किती छान आलेले आहेत. बघा किती छान झालेले आहेत ना, मस्त साधे आणि सोपी पद्धतीने शिकवले तुम्हाला मी.
मस्त आपल्या लक्ष्मीची पावलं काढून घेतले दोघी साईडला आणि तुळशीजवळ रांगोळी टाकली. आपली तुळसा माताची पूजा केली. अंगणात साधे आणि सिंपल काढून घेतलं. आपलं पावसाचं वातावरण असताना त्यामुळे अंगणात बी काही मोठी काढली नाही, मी छोटीशी रांगोळी काढून घेतली. म्हटलं चला सं आपण नंतर दुपारी छान काढू. आता आपल्या गणपती बाप्पा बघा आज शेवटच्या दिवशी दिसतील. मग आज दुपारून आपले बाप्पा चालले जातील. तर घरात यांना खूप छान वाटत होतं. आज मन असं खूप नाराज झालं. तर आपले गणपती बाप्पा आता चालले जातील. तर चला आता दुर्वा करून घेते. मग आरती म्हणते मुलं तर आज लवकर चालली गेली, आज मी एकटी जी आता, तिचे पप्पा पण ड्युटीला गेलेले आणि मुलं पण चालले गेलेले आणि सगळं आवरणं झालं आपलं. म्हणजे कपडे बाकी आहेत, आंघोळ्या वगैरे झाल्या, देवपूजा झाली आपलं. चला आता दुर्वा निवडून घेते. दुर्वा बघा आपलं कसं मस्त वाटत होतं ना दोन चार दिवस आपण म्हणजे दहा दिवसापासून आपल्याला खूप छान आणि दहा दिवसापासून आपल्याला खूप छान असं वाटत होतं घरात. आपले मोदक मस्त तळून घेतले, खूप छान असे झालेले आहेत. तर चला,
आरती करताना मम्मी पप्पांनी दिसलं दादूला. आमचा अवतार काही खरा नाही, फोटो काढ.
नाही चांगला येतो याच्यामध्ये.
काय चांगलं नाही ते भाऊ तुम्हाला मस्त समोरून शूटिंग घ्यायला पाहिजे.
गणपती बाप्पा मोरया. तिकडे तर लाटा दाबा. इथं काही खरं नाही जाऊ द्या.
मग इकडे मग.
जोरात पाणी येतंय. ते कुठे टाकणार आहे ते
बाबा तर कधीपासून बोलतो तो.
बाप्पाच्या मागे.